आता मग
काय बनवायले का नायरा?
शाबू बनवायले.
होय.
बनव.
अजून काय बनवलंय जेवायला?
बनव. अजून बनवा.
मला पण जेवायला बनवते.
हा, तुला जेवायला. ऐ, हे ताट देऊ नाही की पप्पाला?
ताट देऊ नये का? देऊ ताट दे की ग मला जेवायला ती. कुठं ताट आहे?
ते नाही गं, ते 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 तुझं पुढं माझा. हसायला लागली रे, मला हसू वाटायला लागली.
ओके.
आता मी करते स्वयंपाक.
आता देऊ करते स्वयंपाक.
ना. आता मी समोसा बनवते.
अयो, तुला समोसा पण बनवायला येते का देऊ? बनव की मला एक समोसा.
हा, मग बनवते.
हम्म.
चपाती बनवते.
अय्यो, चपाती बनव. आणि नायरा, तू काय बनवते?
मी ना शाबू बनवते.
अय्यो, अजून काय बनवते? मला मला मटण खायचं आहे का पिला?
मटण बनवायला.
मग बनव की मस्त छान असं मटण.
पप्पाला माझं मटण बनव की. हा, बनवते.
हा, बनव. भाकरी कोण करतंय?
मी देऊ करते.
आणि मटण कोण शिजवतंय मग?
नाही, शिजवत आहे.
दिवस करते का? तू काय करते मग? तुला काय येतंय?
मला ना असं असं करायला येतं.
आणि तसं काय करायली तू? मटण कापायली?
अगं, शाबू करायली मी.
अगं, शाबू नको ग मला पिला, शाबू नाही आवडत मला.
अगं, देवीला दे शाबू.
देऊ, तुला शाबू आवडते का? अय्यो, देऊला पण शाबू आवडते का?
नारळ बी आवडते.
हा, पण मला नाही की आवडत.
मग काय आवडते तुला? अय्यो.
अय्यो, मला ना मस्त सुक्क सुक्क मटण आणि चिकन आवडतंय. बनवते का?
मी बनवते.
येते का तुला? कसं बनवायचं सांग बरं, काय करायचं आधी?
आधी याला थोडंसं पीठ लावायचं.
पीठ लावायचं मटणाला? मग कोण म्हणलं तुला मटणाला पीठ लावायचं?
मटणाला मी बी पीठ लावणार.
मटणाला पीठ लावत असतात का येडं? हं? आधी बारीक कापून घ्यायचं.
बारीक कापून घेते.
हां, परत काय करती? परत काय टाकती त्याच्यात? मसाला?
हा.
कोणता मसाला टाकती?
मसाला मिरची.
मसाला मिरची टाकती.
मी बी टाकते.
अजून तेल टाकते का?
हा, तेल.
हम्म.
मी तेल बी टाकते.
अजून काय करती?
भाजी करते.
कशाची भाजी करती?
मिठाची.
मिठाची सूप करते का? मटन सूप का चिकन सूप करती?
हा. चिकन सूप करते.
चिकन सूप करती. बनवा, आपण दोघं पिऊ हा मग.
देऊ पिते.
देऊ, तुला आवडते का चिकन सूप प्यायला? आवडते का? मला तर लय आवडते बाबा.
तुला बी आवडतंय?
हां.
मला नाही आवडत ग.
का का नाही आवडत?
ऐक.
मग तुला काय आवडत आहे?
मला मला काय आवडतंय? मसाला.
अयो, मटन मसाला.
हा, मटन मसाला.
होय.
आणि तुझ्या पप्पाला काय आवडतंय? सूप.
कशाचं सूप आवडतंय का पप्पाला?
मटनचं.
अय्यो, कळते की नायराला आहा.
मला बी कळतंय.
नाही, एकदा इकडे बघ, लाईक करे, शेअर करे म्हण की एकदा. हो, इकडे बघ की मोबाईलकडं.
मी म्हणते.
हा, म्हण.
लाईक करे.
जोरात, हा.
लाईक करे.
हा, शेअर करे.
शेअर करे.
सबस्क्राईब करे.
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 हा, नायरा कशी म्हणते बघा आता. नायरा म्हण का. हां, म्हण का नायरा एकदा, लाईक करे, शेअर करे. बघ, नायरा लय भारी येतंय.
येत नाही नायरा.
हॅलो ना, आमच्या नायरा मॅडम ना आता काम करायला लागलेत. आता आमच्या नायरा मॅडम काय म्हणणार आहेत माहिती आहे का? लाईक करे, शेअर करे, सबस्क्राईब करे. म्हण का नायरा मॅडम. हां मॅडम, म्हणा की. हो मॅडम, जा बाबा. मॅडमला बोलायचं नाही आपण नायरा मॅडमला. हां, काय देऊ मॅडम? नायरा मॅडमची कट्टी करायची. म्हण की नायरा. बरं जाऊ दे, जेवायला बनवा लवकर, मला भूक लागली आहे. झालं का जेवण?
नाही झालं.
मग किती वेळ लागतंय अजून बनवायला?
ए ना, ती झाडं दिद.
किती वेळ लागतंय अजून जेवण बनवायला?
अजून.
हां.
ए नाही रा. काय ती दिद पानं.
पानं तोडू नका.